operation sindoor नंतर भारताचा चेहरा म्हणून जगासमोर आलेल्या wing commander vyomika singh नेमक्या कोण आहेत? operation sindoor भारताची ठाम आणि धडकी भरवणारी कारवाई. अवघ्या पंचवीस मिनिटात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील अनेक दहशतवादी स्थळ नेस्तनाबूत झाले. पन्नासहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा. ही एक सैनिकी कारवाई होती, पण देशाने तिच्यात एक नवीन चेहरा पाहिला, तो म्हणजे wing commander vyomika singh. त्यांनी प्रसार माध्यमांसमोर शांत, ठाम आणि नियंत्रित आवाजात संपूर्ण कारवाई मांडली. ना अतिरेकी गर्जना, ना भावनांचा उद्रेक, फक्त वस्तुनिष्ठ माहिती, आत्मविश्वास आणि नेतृत्व. त्या क्षणी संपूर्ण जगाने भारताचा एक नवीन चेहरा पाहिला. संयमी, शांत पण सक्षमपणे प्रत्युत्तर देणारा चेहरा. vyomika singh हा त्यांच्या कुटुंबातील पहिल्या महिला अधिकारी. भारतीय हवाई दलात त्यांनी हेलिकॉप्टर पायलट म्हणून कारकीर्द सुरू केली. आज त्यांच्या नावावर दोन हजार पाचशे तासांपेक्षा अधिक उड्डाणाचा अनुभव आहे. त्यांनी जम्मू काश्मीर पासून ते ईशान्य भारतातील अतिदुर्गम भागांपर्यंत संकटात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीपासून ते युद्धजन्य मोहिमांपर्यंत सर्व काही पार पाडलं आहे. दोन हजार एकवीस साली त्या माउंट मणिरंग मोहिमेचा भाग होत्या. एकवीस हजार सहाशे पन्नास फूट उंचीवरील तिन्ही सैन्य दलातील महिला अधिकाऱ्यांनी देशाचा झेंडा फडकवला. या मोहिमेचं नेतृत्व vyomika singh ह्या करत होत्या. ही केवळ एक शारीरिक क्षमतेची नाही, तर मानसिक नेतृत्व क्षमता सिद्ध करणारी मोहीम होती. operation sindoor मधून भारताने जगाला एक स्पष्ट संदेश दिला, शांतता ही आपली भूमिका असली, पण जर रक्त सांडवण्यात आलं तर भारत त्याला प्रत्युत्तर द्यायला मागे हटणार नाही. या स्पष्ट संदेशाचे वाहक ठरल्या wing commander vyomika singh. आज त्या केवळ एक अधिकारी नाहीत, त्या नव भारताचा चेहरा आहेत. अशा भारताच्या जो महिलांना सन्मान देतो, संधी देतो आणि जेव्हा वेळ येते तेव्हा रणभूमीवर त्यांना आघाडीला उभं करतो. जर अशा भारताच्या नेतृत्वावर आणि शौर्यावर तुम्हाला अभिमान वाटतो तर हा आवाज सगळीकडे पोहोचवा, कारण वीरता रणांगणापुरती मर्यादित नसते, ती विचारात, शब्दात आणि कृतीतही दिसते. तर मंडळी, माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर व्हिडिओवर जय हिंद लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.